नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकाग्र अकॅडमीमध्ये. करंट अफेअर्सची जी सिरीज चालवलेली, मागच्या वीकमध्ये आपण 1 ते 15 ऑगस्टचे चालू घडामोडीचे सगळं बघू शकता, प्रश्न बघितले, थिअरी बघितलीत. या वीकमध्ये कालच्या लेक्चरला आपण बघू शकता की ऑलरेडी 16 ते 31 ऑगस्टच्या मधले जे थिअरी आहे आणि थोडीफार जुनी फार थिअरी राहिलेली जे भरपूर चर्चेत होते ते पण थिअरी आपण कव्हर केलेली आहे. आणि आता आपण बघू शकता की त्याच्या रिलेटेड MCQs आहे. 16 ते 31 ऑगस्टचे आपण चालू घडामोडीचे महत्त्वाचे MCQs आपण करणार आहोत. तर सुरू करूया. आपल्याला कमी वेळेत जास्त MCQs प्रयत्न करायचे, मग त्याच आपला एम आहे. तर PM Svanidhi योजना कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे? मार्च 2025, मार्च 2027, मार्च 2030, मार्च 2032. आपल्याला माहीत असेल, काल पण आपण डिस्कस केलं या योजनेबाबत. It is March 2030. Yes. Next, भारताच्या स्वातंत्र्य दिवसाच्या 15 ऑगस्ट 2025च्या भाषणात कोणत्या नवीन योजनांचा उल्लेख करण्यात आला होता? स्वतंत्र भारत रोजगार योजना म्हणजे PM विकसित भारत रोजगार योजना, स्मॉल इंडस्ट्री आधार योजना, नॅशनल आत्मनिर्भर डिफेन्स मिशन, डिजिटल ग्राम नेटवर्क योजना. 15 ऑगस्टला जे भाषण झालं त्यात नरेंद्र मोदींनी एक बघू शकता पंतप्रधान आहेत, त्यांनी एक नवीन बघू शकता स्कीम जी ह्या योजनाची हे केलेली आहे, पायाबांधणी केलेली आहे, म्हणजे त्या भाषणात त्यांनी उल्लेख केलेला आहे, ते होतं PM विकसित भारत योजना. आणि हे भारत विकसित करण्याची जी योजना आहे, जे आपण कालच्या थिअरीमध्ये पण प्रॉपरली शिकलेलो आहोत, ज्यांनी बघितली नसेल त्यांना विनंती आहे की कालची जी करंट अफेअरची थिअरी आहे ती आपण बघून घ्यावी. नेक्स्ट, 20 ऑगस्ट 2025 रोजी भारताने यशस्वीरित्या चाचणी केली अग्नी 5. ही कोणत्या प्रकारची क्षेपणास्त्र आहे? अग्नी 5 कुठल्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? Ultra long range inter continental क्षेपणास्त्र, मध्यम श्रेणीचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्र, सामुद्री लक्षणीय विरुद्ध क्षेपणास्त्र. मग it is मध्यम श्रेणीचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, मध्यम श्रेणीचे मीडियम रेंज बघू शकता की हे प्रकारचे क्षेपणास्त्र मीडियम रेंज बॅलिस्टिक मिसाईल. हे जर डिरेक्टली आपल्याला इंग्लिशमध्ये जर बघायचं असेल तर अग्नी 5 5000 किलोमीटरपर्यंत, 3500 का 4 बघू शकता अग्नी 3 आहे, अग्नी 4 येतो आणि मग अग्नी 5. चला, भारताने 31 ऑगस्ट 2025 रोजी कोणत्या संस्था किंवा कल्पनेचा अध्यक्षत्व स्वीकारले आहे ज्यामध्ये विकासशील देशांचा समावेश आहे? G20, Commonwealth of Nation, Global South Summit, BRICS. म्हणजे 31 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या त्या संस्थेचं अध्यक्षत्व हे केलेलं आहे. G20 तर ऑलरेडी गाजाबाजा झालेला आहे 2 वर्षापूर्वी, म्हणून ते G20चं सोडा. कॉमनवेल्थ ऑफ नेशन पण नाही, तर मग ब्रिक्स पण नाही. ब्रिक्सचं अध्यक्ष पद भारताकडे पुढच्या वर्षी बघू शकता ऑलरेडी झालेलं आहे. It is Global South Summit. Global South समिटचं बघू शकता भारताकडे अध्यक्षपद आलेलं आहे. येस. चला, नेक्स्ट प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. एक मिनटं.
चला, 30 ऑगस्ट 2025 रोजी भारतात कोणता दिवस साजरा करण्यात आला? 30 ऑगस्टला कोणता दिवस साजरा करण्यात आला? राष्ट्रीय सत्वप्रधान उद्योग दिवस, राष्ट्रीय कुटीर उद्योग दिवस, राष्ट्रीय लघु उद्योग दिवस, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस. तर याचं योग्य आहे राष्ट्रीय लघु उद्योग दिवस. Yes, small industry days. जगातील प्रमुख क्रेडिट रेटिंग एजन्सी फिच रेटिंग्सने भारताचा दीर्घकालीन परकीय currency issuer debt default rating 25 August 2025 रोजी निश्चित केली. तिच्या अंदाजानुसार तिच्या फायनान्शियल इयर 26साठी जी GDP वृद्धी किती राहील असा अंदाज आहे? 5%, 6%, 6.5 आणि 7. म्हणजे भारताचं हे बघू शकता, जे इन्शुरन्सचे हे केलं आहे दीर्घकालीन परकीय इन्शुरन्स, मग भारताचं जे ग्रोथ रेट असणार आहे, GDP growth rate, तो किती त्यांनी प्रेडिक्ट केलेला आहे? सो it is 6.5%, 6.5. लक्षात ठेवायचं आहे, कुठली क्रेडिट एजन्सी आहे? फिच. फिचने सांगितलं आहे की फायनान्शियल इयर 26साठी भारताचा GDP growth rate असणार आहे तो 6.5% असणार आहे. नेक्स्ट, भारताने 15 ऑगस्ट 2025 रोजी घोषित केलेल्या मिशन सुदर्शन चक्र या संरक्षण मिशनचे हेतू खालीलपैकी कोणते आहे? ग्रामीण पायाभूत सुविधा उभारण्यासाठी, आंतरराष्ट्रीय व्यापार वाढीसाठी, भारताच्या अंतरिक्ष व संरक्षण प्रणालीचे आधुनिकीकरण करण्यासाठी, डिजिटल शिक्षण प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी. सुदर्शन चक्र बघू शकता, मिशन सुदर्शन चक्र. येस, हे कशासाठी असणार? भारताच्या अंतरिक्ष व संरक्षण प्रणालीचे आधुनिकीकरण करण्यासाठी. येस, भारताच्या अंतरिक्ष व संरक्षण प्रणालीचे आधुनिकीकरण करण्यासाठीच मिशन सुदर्शन चक्र. कालच्या थिअरीमध्ये पण आपण शिकलेलो आहोत. Yes, same. Next, इराणने आखातात म्हणजे गल्फ ऑफ ओमानमध्ये आयोजित केलेल्या मुख्य लष्करी कवायतीचे नाव काय? म्हणजे एक एक्सरसाइज गल्फ ऑफ ओमानमध्ये पार केली इराणने आखातात. आखातात मीन्स गल्फ ऑफ ओमान आहे त्याला बोलतात. मग त्या याचं नाव काय होतं? Victory 909, Power Wave, Sustainable Power 1404, Sea Guard 2025. भरपूर इम्पॉर्टंट प्रश्न आहे. सस्टेनेबल पॉवर 1404 हा क्वेश्चन कंबाईंडला येऊ शकतो, कारण हा कुठेतरी इराण म्हणजे मिडल ईस्टमध्ये काय काय घडतं आहे आणि जे अरेबियन सी आणि या बाजूला गल्फ ऑफ खंबट आणि रेड सी जे आहे तिकडं जे आपल्याला ध्यान ठेवणं गरजेचं आहे, कारण भारताचं बघू शकतो इम्पोर्ट एक्सपोर्ट हे मॅक्झिमम आहे, तोच रूट आहे मिडल ईस्ट आणि युरोपपर्यंत पोहोचण्याचा, म्हणून it is one of the important news. चला नेक्स्ट, दुबईच्या एकत्रित व्यवसाय परवाना प्रणालीचे नवे नाव काय ठेवले आहे? दुबईच्या एकत्रित व्यवसाय, Unified Trade ID, Smart Biz, UAE UID, Dubai Connect. मध्ये दुबईमध्ये जर बिझनेस करायचा असेल तर एक परवाना लायसन्स बनेल, त्याचं आहे UAE UID. Yes.
नेक्स्ट, UAEने एकत्रित व्यावसायिक परवाना प्रणाली सुरू केली आहे. त्याचा उद्देश काय आहे? पर्यटन वाढवणे, व्यापार सुलभ करणे, कर संकलन, परदेशी गुंतवणूक. म्हणजे ह्याचं योग्य उत्तर काय आहे? व्यापार सुलभ करणे. येस, UAEने एकत्रित व्यवसायाची परवाना प्रणाली सुरू केली, जे आपण मागच्याच प्रश्न बघितला, UAE UID जे सुरू केली, त्याचा म्हणजे उद्देश काय आहे? तर व्यापार सुलभ करणे. म्हणजे कुठंतरी बघू शकता इंटरक्रॉसिंग घेऊन ये आणि लवकरात लवकर कामं व्हावे, that is the main aim. Next, श्रीलंकेच्या 6 दिवसीय शैक्षणिक दौऱ्यात कोणत्या विद्यापीठाला विद्यार्थी सहभागी झाले? कोणत्या विद्यापीठातील विद्यार्थी सहभागी झाले? कोलंबो विद्यापीठ, ईस्टर्न युनिव्हर्सिटी, त्रिंकोमाली, जाफना विद्यापीठ, केलानिया विद्यापीठ. मग ह्याचं योग्य उत्तर आहे ईस्टर्न युनिव्हर्सिटी त्रिंकोमाली युनिव्हर्सिटीचे बघू शकता विद्यार्थी सहभागी झालेत. नेक्स्ट, भारत आफ्रिका व्यापाराचे एकूण मूल्य 2024-25 मध्ये किती आहे? भारत आफ्रिका विचारलं आहे, भारत दक्षिण आफ्रिका नाही, लक्षात ठेवायचं आहे. 50 अब्ज डॉलर, 58, 69 या 75 अब्ज डॉलर. म्हणजे किती अब्ज डॉलरचे एकूण व्यापाराचे मूल्य झालेले आहे? जे लेटेस्ट डेटा बघू शकतो, ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये रिलीज झालं आणि it is 69 अब्ज डॉलर. लक्षात ठेवायचं आहे, it is one of the highest Bharat आणि आफ्रिका व्यापाराचे एकूण मूल्य. कोणत्या देशाने आपल्या वर्ग खोल्यामध्ये AI शिक्षक तंत्रज्ञानाची चाचणी सुरू केली? जपान, फिलिपिन्स, दक्षिण कोरिया, व्हिएतनाम. असा कोणता देश आहे ज्यांनी वर्ग खोल्यांमध्ये AI शिक्षक तंत्रज्ञानाची हे केली? This is दक्षिण कोरिया. येस, दक्षिण कोरियाने सुरू केलेली आहे AI शिक्षक तंत्रज्ञानाची चाचणी. लिथुआनियाचे नवीन पंतप्रधान कोण झाले? इंग्रिडा सिमोनिटे, रिचर्ड रुमस, डॅनियल जेकस, निलस राऊ. येस, लिथुयानिया हा देश आहे बघू शकता युरोपमध्ये, त्याचे जे नवीन पंतप्रधान झाले इंग्रिडा सिमोनिटे. येस. नेक्स्ट, ओमानने भारतीय पर्यटकांसाठी कोणता प्रकारचा प्रवास विजा सुरू केला? फ्री ट्रॅव्हल पास, 10 दिवसांचा e visa, multiple entry visa, 6 महिन्याच्या पर्यटक विजा. तर बघू शकता 10 दिवसांचा ई विजा, 10 दिवसांचा जो ऑनलाईन विजा भेटणार आहे ओमानने. आणि लक्षात ठेवा, पर्यटकांसाठी केलं म्हणून हा पर्यटक मार्क करू नका. पर्यटक 6-6 महिन्यासाठी जात नाही. 6 महिन्यासाठी या तर कुठलं तरी मोठं तुम्ही जर इंटेलिजन्स ब्युरो आणि यामध्ये असणार तर त्या ऑपरेशनसाठी जात आहे असंच मानलं जाईल. म्हणजे तिथून पण शंका येतं की 6 महिन्यासाठी कुठला टुरिझम करायला आलाय. ओमान एवढा एवढासा देश आहे, एका महिन्यात फिरून होईल. म्हणून ते मॅक्झिमम आहे जे ओमानमध्ये ट्रॅव्हलिंग जे आहे 10 दिवसांचा ई विजा हे केलेला आहे. आपल्याला डायरेक्टली ऑनलाईन बरेच सारे कंट्रीज आहेत तिथं आपल्याला ही सुविधा भेटते की तुम्ही या, तुम्हाला 10 दिवसाचा विजा भेटेल कमी किमतीमध्ये. काही काही देशांमध्ये ऑन अरायवल विजा आहे, तिथं ऑन अरायवल विजा पण आपण डायरेक्टली अप्लाय करून त्या देशात अधिकृतपणे तेवढे दिवस राहू शकता.
कोणत्या विधानसभाने न्याय प्रवेश सुधारणा अंतर्गत सांकेतिक भाषेसाठी विधेयक मंजूर केले? केरळ, महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान. न्याय सुधारणा बघू शकता, न्याय प्रवेश सुधारणा कोणत्या ह्याच्यात हे केले? It is Delhi. Delhi विधानसभेने हे बघू शकता की न्याय प्रवेश सुधारणा केलेला आहे, अंतर्गत भाषेसाठी विधेयक मंजूर केले. येस, दिल्ली विधानसभा. नेक्स्ट, छत्तीसगडमधील डेक्कन कोल्ड माइन्स कंपनी कोणत्या जिल्ह्यात निकेल, कॉपर, प्लॅटिनम साठे शोधत आहे? रायगड, महासमुंद, बिलासपूर, दुर्ग. रायगड तिकडं पण एक जिल्हा आहे, लक्षात ठेवा, छत्तीसगडमध्ये. आपल्या महाराष्ट्रात पण आहे छत्रपतींचे किल्ले असलेले. म्हणजे निकेल, कॉपर, प्लॅटिनियम कुठे शोधतायत ते? महासमुंद. महासमुंद करून तिकडला एक जिल्हा आहे छत्तीसगडमध्ये, तिकडे शोधत आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, असं पण येईल प्रश्न की छत्तीसगड म्हणजे असे चार राज्य देतील आणि तिकडले जिल्ह्यांची नावं देतील आणि मॅच the column देतील. मग लक्षात ठेवायचं आहे छत्तीसगड महासमुंद. भारतातील पहिले डिजिटल एनेबल्ड डिसेबिलिटी धोरण राबवणारे राज्य कोणते ठरले आहे? Nagaland, Sikkim, Mizoram, Assam. Digital enabled disability हे कुणी हे केलेलं आहे? तर कुठलं राज्य आहे? It is Sikkim. Yes, Sikkim आणि त्याची जी राजधानी आहे ते गंगटोक. लक्षात ठेवायचं आहे. सिक्कीम बघू शकता भारतामध्ये जे 35वी घटना दुरुस्ती आहे आणि मग त्याच्यानंतर म्हणजे 36 झाली, त्याच्या अंतर्गत भारताचा इंटरनल भाग झालेला आहे. म्हणून सिक्कीम भरपूर महत्त्वाचा आहे अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं आणि सिक्कीममध्ये जे जे घडामोडी घडत आहेत ते पण भरपूर महत्त्वाचे आहेत. चला नेक्स्ट, कोणत्या सिक्कीम उपक्रमामुळे दिव्यांग व्यक्तीसाठी न्याय प्रवेश सुलभ झाला आहे? सक्षम म्हणजे ते कुठली जी स्कीम होती, सक्षम सिक्कीम, न्यायसाथी, नारी अदालत, उडान. उडान ते आहे ॲक्च्युली नारी अदालत. सिक्कीम विधानसभेने बघू शकता ते राबवलेलं होतं आणि जे दिव्यांग व्यक्तीसाठी जे न्यायप्रवेश जे सुलभ करण्यासाठी जे उपक्रम राबवलेले आहे जे सिक्कीमने, त्याचं नाव आहे नारी अदालत. नेक्स्ट, फोर्टिफाईड राईस योजना, फोर्टिफाईड राईस स्कीम किती निधीसह कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे? 2026 15,000 कोटी, 2027 18,000 कोटी, 2028 17,082 कोटी, 2029 19,000 कोटी. सो it is 2028 17,082 कोटी. ह्याच्यात आयोग असं पण करू शकतो, अजून अवघड मार्क करू शकतात, सगळ्यात 82 82 ऑप्शन देतील. येस, 15,082, 18,082, 19,082 तसं. मग लक्षात ठेवायचं, फोर्टिफाईड राईस स्कीम आहे जी 2028च्या आहे आणि त्याच्यासाठी फंड किती हे केलं आहे? 17,082 कोटी. एन्फोर्स डिसअपिअरन्स विरोधातील आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? एन्फोर्स डिसअपिअरन्ससाठी आंतरराष्ट्रीय दिवस 28 ऑगस्ट, 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट, 31 ऑगस्ट. लक्षात ठेवायचे 30 ऑगस्ट.
30 ऑगस्ट रोजी एन्फोर्स डिसअपिअरन्स बघू शकता विरोधातील आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. अणुचाचणी विरोधी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा पाळला जातो? 25 August, 28 August, 29 August, 30 August. बघू शकता अणुचाचणी विरोधात it is 29 August. Yes, अणुचाचणी विरोधी जो आंतरराष्ट्रीय दिन आहे तो 29 ऑगस्ट रोजी पाळला जातो. चला नेक्स्ट, राष्ट्रीय क्रीडा दिन 2025 साठी घोषवाक्य काय होते? बघू शकता राष्ट्रीय क्रीडा दिन काल आपण त्याच्याबद्दल बघितलं, त्याचं घोषवाक्य काय होतं? खेळ ही शान, फिट इंडिया हिट इंडिया, एक खेळ अनेक मैदान, खेळ खेलो भारत वाढो भारत. It is एक खेळ अनेक मैदान. येस. कॅच ग्रँट प्रोग्राम अंतर्गत कृषी नवोन्मेषण कोणते मंत्रालय मदत करत आहे? कृषी मंत्रालय, नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय, भारत सरकारचे ऊर्जा ग्रीड, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. सो it is Bharat सरकारचे ऊर्जा grid. Yes, catch grant programme कृषी जे आहे त्याच्यासाठी जे ग्रीड आहे मॅक्झिमम बघू शकता आपल्या इथं भरपूर सारं कृषीच्या कामांसाठी इलेक्ट्रिसिटीचा भरपूर वापर होतो आणि त्याच्यासाठी वेगवेगळे ग्रीड बनवले जातात. सो that जे पॉवर सप्लाय तो इंटरप्टेड पॉवर सप्लाय सुरू असावा, म्हणजे कुठंतरी डायरेक्टली पॉवर कट झाला नाही पाहिजे, हे सर्व त्याच्यासाठी हे वेगवेगळे बघू शकता योजना राबवल्या जातात आणि तेच कुठल्या मंत्रालयाअंतर्गत हे राबवलं जातं, that is the question. चला नेक्स्ट, भारतात सर्व 22 आठवे नॅव्हिगेशन, सर्व 22 आठवे नॅव्हिगेशन, एथ नॅव्हिगेशन सॅटेलाइट कोणत्या वर्षी कार्यान्वित होणार? म्हणजे 22 आहे 8 नॅव्हिगेशन ते कधी होणार आहे? 25, 26, 27, 28. So it is 8 navigation satellite जे आहे ते सर्व 2026 पर्यंत कार्यान्वित होणार आहे, कार्यान्वित. चला नेक्स्ट, इस्रो 10 दिवसांची अंतराळ सिम्युलेशन मोहीम कुठे आयोजित करणार आहे? लडाख, सिक्कीम, केरळ, गुजरात. इस्रो जे आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ते बघू शकता की कुठे हे करणार आहेत, म्हणजे 10 दिवसाचे हे अंतराळ simulation, it is in Ladakh. Ladakh is a union territory. Yes. चला नेक्स्ट, जगातील सर्वात मोठ्या रक्तगट ब्लड ग्रुप डेटाबेसला नुकतेच कोणते नाव देण्यात आले आहे? ब्लड नेट, क्रीप, विटा, लाईफलाईन. येस, जगातील सर्वात मोठ्या रक्तगट. येस, आणि जे जगातील सर्वात मोठे जे रक्तगट आहे ब्लड ग्रुप डेटाबेसला नुकतेच एक नाव देणार आहे CRIB. Yes, लक्षात ठेवायचे, this is important. हा प्रश्न येऊ शकतो डायरेक्टली. जेवढे लक्षात ठेवा की इतके असेच रिसर्च करून प्रश्न आणलेले आहेत की जे परीक्षेत विचारले जाऊ शकतात. म्हणजे जे हे 45-50 जे प्रश्न आहेत ते आपल्याला डायरेक्टली पाठच करायचे आहे. म्हणजे आपल्या मंथली आपण बघू शकता मोर दॅन 100 प्रश्न घेत आहोत, म्हणजे दोन सेटमध्ये 15-15 दिवसाचे 50-50 प्रश्न घेत आहोत. मग जर जानेवारी टू जर समजा पूर्ण आपल्याला बघू शकता सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत बघायचं आहे कंबाईनसाठी, म्हणजे 10 महिन्यातले बघू शकता 1000 प्लस प्रश्न हे कव्हर होणार आहेत. आणि प्रत्येक महिन्याची बघू शकता 30 ते 35 थिअरेटिकल हे असतात. 30-35 थिअरेटिकल जे न्यूज असतात ते 30 इंटू 10 केले तर 300 प्लस न्यूज आपल्याला इथं कव्हर होतात. मग 300 प्लस न्यूज आणि 1000 प्लस हे बघू शकता हे डिरेक्टली इफेक्ट होतं आणि it is directly ह्याच्यातनं प्रश्न फसणार. म्हणजे हेच माझा बोलण्याचा उद्देश होता. चला, भारतात कोणता बायोफोर्टिफाईड पीक आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या सहाय्याने सुरू करणार आहे? झिंकयुक्त गहू, आयर्नयुक्त रताळे, कॅल्शियमयुक्त मका, विटॅमिनयुक्त भात. म्हणजे भारतात कोणता जे आहे बायोफोर्टिफाईड पीक आपण सुरू करणार आहोत आंतरराष्ट्रीय बटाटे केंद्राच्या सहाय्याने? येस, म्हणजे आपण हे सुरू करणार आहोत आयर्नयुक्त रताळे. रताळेलाच आपण बघू शकता. येस, रताळे खालीच असेल तुम्ही, स्वीट पोटॅटो आपण बोलतो, तेच आयर्नयुक्त हे करणार आहे. म्हणजे त्याच्यात थोडं आयर्नयुक्त आणि जे फोर्टिफाईड प्रकारे त्याला बनवलं जाणार आहे त्या पिकाला. कोणत्या संस्थेने शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सॲपवर AI आधारित हवामान सेवा सुरू केली आहे? ICRISAT, ICAR, NABARD, DRDO. म्हणजे अशी कोणती संस्था आहे शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सॲपवर AI आधारित हवामान हे आहे? This is ICRISAT. आणि ह्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मेसेज येणार की हवामान बदल आणि काय पीक आणि हे सर्व. मराठवाड्यात बघू शकता ओला दुष्काळ झाला, बरंच नुकसान झालेलं आहे, तिथं पण हे सगळं बघू शकता की प्री इंटरव्हेन म्हणजे पहिलेच हवामानाचा अंदाज आपल्याला बघू शकता की डायरेक्टली लावता येईल, असा AI आधारित हवामान व्हॉट्सॲपवर पाठवणार आहे आणि it will be automated. तेलंगणातील कगनपूर गावात सुरू केलेली ब्लू एनर्जी प्रकल्प कोणत्या कंपनीने विकसित केली आहे? Tata power, blue पिंकिट, Reliance energy, NTPC. आता असा पण प्रश्न येऊ शकतो की ब्लू एनर्जी प्रकल्प कुठल्या राज्याने सुरू केला आहे, असा पण येऊ शकतो. मग त्याचं तेलंगणा आन्सर असेल. पण ब्लू एनर्जी जे आहे तो ब्लू पिंकिट नावाचे बघू शकतो प्रकल्प जे कंपनीने सुरू केलेला आहे, ब्लू एनर्जी नावाचा प्रकल्प. भारतातील पहिले ॲनिमल सेल बायोबँक कुठे सुरू करण्यात आले आहे? IISc Bengaluru, NAIB Hyderabad, IIT Delhi, ICAR Navi Delhi. भारतातील पहिले ॲनिमल सेल बायोबँक, माझं योग्य उत्तर आहे NAIB Hyderabad. Yes, भारतातील पहिले ॲनिमल सेल बायोबँक NAIB Hyderabad, लक्षात ठेवायचं आहे. कोणाची निवड AIBD executive बोर्डच्या अध्यक्षपदी झाली आहे? AIBDचे एक्झिक्युटिव्ह बोर्डच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? अनिल कुमार, संजय झा, नितीन वर्मा, विवेक गुप्ता. येस, आणि हे जर योग्य उत्तर आहे संजय झा. कोणत्या मोबाईल कम्युनिकेशन कंपनीने UIDAI सोबत KYC सेवेसाठी भागीदारी केली आहे? एअरटेल, जिओ, BSNL, VI. कोणत्या मोबाईल कम्युनिकेशन कंपनीने UIDAI सोबत KYC करार केला आहे? येस, UIDAI सोबत KYC करार करणारे कोण? तर एअरटेल. हा डायरेक्टली लक्षात ठेवायचा आहे, हा तर लक्षातच ठेवायचा आहे, हा डायरेक्टली प्रश्न विचारणार. UIDAI सरकारी जे हे आहे पूर्ण डेटाबेस आहे आणि त्यांनी कुणासोबत KYC सेवेसाठी भागीदारी केली आहे तर एअरटेल. येस.
नेक्स्ट, रशियाचे वेनेरा डी मोहीम कोणत्या कालावधीत शुक्र ग्रहावर पाठवली जाणार आहे? येस, शुक्र लक्षात ठेवायचं, व्हीनस. व्हीनस 2028, 30, 31, 33, 34, 36, 37, 39. म्हणजे रशियाचं जे वेनेरा डी मोहीम आहे ती 2034 ते 36 बघू शकता शुक्र ग्रहावर पाठवली जाणार आहे. मग असं लक्षात ठेवायचं, ह्याचा प्रश्न असा पण येईल की वेनेरा डी मोहीम कशाशी संबंधित आहेत? मग शुक्र ग्रहावर पाठवले जाणारे बघू शकता ते काय हे आहे, रशियाचा प्रोजेक्ट आहे, मिशन आहे. मग वेनेरा डी शुक्र मोहीम जी राबवणार आहे तो कुठला देश राबवणार आहे? It is Russia. लक्षात ठेवायचं. हे असं आलटून पलटून प्रश्न विचारले जातात. भारत सरकारने भारतीय अंतरिक्ष स्टेशन स्थापन करण्याचा निर्णय कोणत्या वर्षात घेतला? येस, कोणत्या वर्षापर्यंत घेतला आहे? 2030, 32, 35, 40. म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तो आपण 2035पर्यंत डेव्हलप करायचा आहे असं ठरलेलं आहे, लक्षात ठेवा. विकसित भारत योजना पण आहे 2035 हे. कोणत्या भारतीय सीईओने पॅरेलेल वेब सिस्टम नावाचे स्टार्टअप सुरू केले आहे? सुंदर पिचाई, पार्थ मेहता, सत्य नडेला, निखिल रंजन. येस, पार्थ मेहता. येस, कोणत्या भारतीय सीईओने पॅरेलेल वेब सिस्टम नावाचे स्टार्टअप सुरू केलेले आहे? पार्थ मेहता. गुगलने कोणत्या नवीन AI photo editing साधन सुरू केले आहे? Gemini Edit Lens X, Gemini 2.5, Pixel Fix. It is Gemini 2.5. Gemini 2.5. स्पेसएक्सने नुकतेच किती स्टारशिप्स उड्डाण पूर्ण केले आहे? आठवे, नववे, दहावे, 11वे. स्पेसएक्सने नुकतेच किती स्टारशिप्स उड्डाण पूर्ण केलेले आहे? बघू शकता स्पेसएक्स जे एलॉन मस्कची कंपनी आहे त्यांनी दहावे बघू शकता स्टारशिप उड्डाण केलेले आहे. आपल्याला स्पीडमध्ये घ्यायचं आहे, कमी वेळेत जास्त प्रश्न, it is the ultimate aim. इस्रोने कोणत्या मोहिमेत प्रथम एअरड्रॉप टेस्ट केला? Chandrayaan, Gaganyaan, Aditya L1, Mangalyaan. Yes, इस्रोने कोणत्या मोहिमेत प्रथम एअरड्रॉप टेस्ट केला? गगनयान. येस, इस्रोने कोणत्या मोहिमेत प्रथम एअरड्रॉप टेस्ट केला आहे? तर गगनयान मोहिमेत. ओपन AI आपले पहिले भारतातील कार्यालय कुठे उघडत आहेत? Very important. Open AI बघूया, सॅम अल्टमन यांनी बघूया चॅट GPT आणि हे सर्व 399मध्ये पण सबस्क्रिप्शन सुरू केलेलं आहे. कोणी चॅट GPT वापरत नसाल तर एकदा वापरून बघा, 399 कॅज्युअली खर्च करतो आपण. मुंबई, नवी दिल्ली, बेंगलुरू, हैदराबाद. म्हणजे ओपन AIने आपले भारतातील पहिले कार्यालय कुठे उघडले आहे? तर it is in Navi Mumbai, sorry Navi Delhi, sorry Navi Delhi. आणि जे आयफोनचं बघू शकता की जे पहिलं जे आउटलेट आहे जे प्रॉपरली ते मुंबईत उघडण्यात आलं BKCमध्ये. हे दोन्ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. Yes, it is very important exam point of view. चला नेक्स्ट, मेरिट योजनेसाठी 5 वर्षातील एकूण अंदाजपत्रकीय तरतूद किती आहे? 3000 कोटी, 4200 कोटी, 5000 कोटी, 6000 कोटी. मेराईट it is 4200 कोटी.
SECIच्या हरित अमोनियासाठी पहिल्या लिलावात नोंदवलेली सर्वात कमी किंमत किती होती? 55.75 प्रति किलो, 45.50 प्रति किलो, 50.25, 60 प्रति किलो. म्हणजे किती रुपये होती हरित, आपल्या बघू शकता हरित अमोनियासाठी 55.75 प्रति किलो. आता आपल्या तुम्हाला वाटेल की असे प्रश्न येतात का? इकॉनॉमिक्सचं जर PYQ series आपली सुरू आहे, तिथे इकॉनॉमिक्सच्या PYQ सिरीजचे प्रश्न बघा कसे येतात. काही काही गोष्टी करंटमधल्या डायरेक्टली उचलून टाकतात इकॉनॉमिक्स सेशनमध्ये, मग it is very important. MPLADS निधीच्या पारदर्शकतेसाठी आणि रिअल टाईम ट्रॅकिंगसाठी सांख्यिकी मंत्रालयाने कोणते डिजिटल पोर्टल सुरू केले आहे? ई संकल्प पोर्टल, ई संपर्क पोर्टल, ई साक्षर आणि ई सक्षम पोर्टल. तर बघू शकता ई सक्षम पोर्टल सुरू केलेले आहे, ई सक्षम पोर्टल MPLADसाठी. भारतीय रेल्वेने चाचणी केलेल्या रुद्रास्त्र नावाच्या आशियातील सर्वात लांब मालगाडीची लांबी किती आहे? 4.5 किलोमीटर, 3.5, 5 नाही तर 4 किलोमीटर. म्हणजे जे रुद्राक्ष नावाच्या आशियातील सर्वात लांब मालगाडी आहे it is 4.5 kilometre. आणि सर्वात महत्त्वाचा आहे हा प्रश्न येणार, सर्वात लांब मालगाडी आहे आणि त्याचं नाव काय? रुद्रास्त्र, रुद्रास्त्र आहे, सॉरी रुद्राक्ष नाही, रुद्रास्त्र. 2014 पासून <coughs> सुरू झालेल्या मन की बात कार्यक्रमाद्वारे किती कोटी रुपये महसूल मिळाला आहे? 20 कोटी, 34 कोटी, 40 कोटी, 50 कोटी. नुसतं बघू शकता एक छोटं मोहीम राबवण्यात आली नरेंद्र मोदी यांच्याकडून, पण मन की बात, त्याच्यामुळं बघू शकता महसूलच 34 कोटीचं झालेलं आहे 11 वर्षात. यस, 11 वर्षात कोण माणूस 34 कोटी, म्हणजे एक छोट्याशा मोहीम अंतर्गत. It is a very good. आणि अशा प्रकारे बघू शकता की आपलं 16 ते 31 ऑगस्टवाले जे इम्पॉर्टंट MCQs आहेत तेवढेच घेऊन आलो. इम्पॉर्टंट MCQsचा आपला सिरीज कव्हर झालेली आहे. आता पुढच्या आठवड्यात बघू शकता की पुढच्या आठवड्यात राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, त्या सर्व पूर्व परीक्षेसाठी आपण इम्पॉर्टंट सेशन घेऊन येणार आहोत ह्या वीकमध्येच, ते पण एकदा बघून जावं. आणि हे सर्व आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपल्याला काय करायचं आहे तर जानेवारीपासून कन्फर्म जूनपर्यंत तर करायचंच आहे 2025चं करंट अफेअर्स, तसेच 2024चं पण एकदा करंट अफेअर्स वरवरून आपल्याला बघून ठेवायचं आहे. आज आपण इथंच थांबतोय, भेटूया पुढच्या वीकमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.